तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ऑक्टोंबर 2025चं मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा आता जमा होणार आहे, कारण यासाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत शासनाने GR हा निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण यासंबंधीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत, अशा प्रकारचा हा विषय या शासन निर्णयाचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय की ज्यामध्ये मानधन वितरणाविषयीची सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुद्दा क्रमांक 2, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मानधन व त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता हा अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष, उपशीर्ष व उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 178 कोटी 72 लक्ष एवढा निधी हा वितरित करण्यास एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयान्वये ज्या अंगणवाडी सेविका आहेत व ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत त्यांना माहे ऑक्टोबर 2025 मधील मानधनही आहे आणि प्रोत्साहन भत्ताही आहे. या दोन्हीसाठी या महिन्याकरिता एकूण उपलब्ध निधी व वितरित करण्यात येत असलेला निधी हा आहे 178 कोटी 72 लक्ष. तर एवढा मोठा निधी हा आता ऑक्टोबर महिन्यातील मानधन व प्रोत्साहन भत्त्यासाठी वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात आलेली आहे. आणि दिलेल्या मान्यतेनुसार आता हा जो निधी आहे तो लवकरच अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे आणि त्यांना हा निधी लवकरच आता जमा करण्यात येणार आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन वितरणाविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.